AHILYANAGAR एमआयडीसी पोलीस या आरोपींना मॅनेज झाला असल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेच्या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आला. घटनेच्या बाबतीत रिपब्लिकन सेना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन सदर गुन्ह्याचा तपास करणारे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे तपासी अधिकारी आणि आरोपीचा शोध घेणारे कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करणार असल्याची माहिती सुनील शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. AHILYANAGAR एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 12 जणांच्या सोन साखळ्या आणि खिशातील पाकिटांवर डल्ला मारणारे चोरटे एक वर्ष होऊनही मोकाटच फिरत असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की दिनांक 4 जून 2024 रोजी शिर्डी आणि नगर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी एमआयडीसी येथील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये झाली. निवडणूक निकाल ऐकण्यासाठी मतमोजणी केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. निवडून आलेल्या उमेदवाराची विजयी मिरवणूक निघाली. या मिरवणुकीमध्ये मोठी गर्दी होती. याच गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी 12 जणांच्या सोन्याच्या चेन आणि खिशातील पैशाची पाकिटं चोरली. ही बाब तक्रारदारांच्या लक्षात आल्यानंतर तक्रारदारांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या. या बाबतीत संशयित गुन्हेगार म्हणून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. त्यानंतर संशयित गुन्हेगारांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ स्वरूपातील पुरावे एमआयडीसी पोलिसांना सादर करण्यात आले. सदर घटना घडल्यानंतर पोलिसांचा तपास अगदी शून्य गतीनं सुरू असल्याचं लक्षात येत आहे. याबाबत एमआयडीसी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त होत आहे. सदर घटनेचा तपास लवकर होत नसल्यानं घटनेच्या 6 महिन्यानंतर अर्थातच 20 डिसेंबर 2024 रोजी एमआयडीसी पोलिसांकडनं स्थानिक गुन्हे शाखेकडे गुन्हा वर्ग करावा असं पत्र पीडितांकडून जिल्हा पोलीस अधीक्षक या कार्यालयात देण्यात आलं होतं. या गंभीर घटनेच्या बाबतीत रिपब्लिकन सेना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन सदर गुन्ह्याचा तपास करणारे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे तपासी अधिकारी आणि आरोपीचा शोध घेणारे पोलीस कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करणार असून सदर गुन्ह्यातील तपास अधिकारी आणि गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना कठोर कारवाई करत निलंबित करावं आणि तपास एलसीबीकडे वर्ग करण्यात यावा याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटणार असून सदर प्रकरणी लवकरच पीडितांना न्याय मिळाला नाही तर मुंबई इथं जाऊन मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना देखील भेटणार असल्याचं रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. यावेळी सुनीता शिंदे, नेहा जावळे, बेबीताई टकले, विवेक विधाते, विकास रणदिवे, सत्यवान नवगिरे, संजय ताकवले आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचा रिपब्लिकन सेनेचा विषय की 4 जून 2024 रोजी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर त्या ठिकाणी निकाल लागले. अहिल्यानगरमध्ये आमच्या या ठिकाणी काही समर्थक असतील, व्यापारी असतील, हे सर्वजण निकाल ऐकण्यासाठी MIDC या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी 10 ते 12 जणांचे चैनिंग रॅकिंग त्या ठिकाणी झालेले आहे. कोणाचे पाकिट भरपूर गेले, पाकिटांचा विषयच नाही, पण चैनिंग रॅकिंग झाल्यानंतर ज्यांच्या लक्षात आलं त्या ठिकाणी तिथल्या अतिरिक्त पोलीस स्टेशन MIDC या ठिकाणी सर्व लोक एक जसं जसं लक्षात त्या ठिकाणी गेल्यानंतर 12 लोकांपैकी फक्त 2च जणांची त्यांनी FIR घेतली आणि त्यांना सांगण्यात आलं चुकीचं की याच्यामध्ये तुमची FIR आपण घेतलेली आहे.
मी संदीप अशोक ठोंबरे, माझा MIDC मध्ये उद्योग आहे आणि 4 जूनला आपल्या नगरमध्ये मागच्या वर्षी लोकसभेचा निकाल होता. त्या दिवशी मी निकाल ऐकण्यासाठी वखर महामंडळ येथे गेलो होतो. तर तिथं विजयाकडे वाटचाल करत असताना लंके साहेबांची रॅली आली व त्या रॅलीमध्ये पुष्कळ गर्दी होती. त्या गर्दीमध्ये अनेक संशयित आरोपी होते आणि तिथं मला रॅलीमध्ये जस्ट मी गाडी घेण्यासाठी रस्ता क्रॉस करत असताना लक्षात आलं की गर्दीचा लोंढा माझ्या अंगावर आला, ढकलाढकल झाली आणि पुढे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या गाड्यातली जवळजवळ 2.5 तोळ्याची सोन्याची चेनच गायब आहे. तर ती चेन गायब झाल्यानंतर मी शोधाशोध केली, परंतु सापडण्यात आली नाही चेन. मी MIDC police स्टेशनला गेलो, तर मला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर असं कळालं की माझ्या आधी ऑलरेडी 4-5 जणांची चेन गेलेली आहे आणि पोलिसांनी फक्त त्यातील फक्त दोघांचीच FIR घेतली. आम्ही जे उत्तर 8-10 जण होतो, माझ्या नंतर सुद्धा काही जण आले की यांची चेन गेली होती, पाकिट गेले होते. पाकिट गेलेवाल्यांना तर पोलिसांनी सांगितलं तुमचं काय नाही शुल्लक आहे, इथं 5-5 तोळ्याचे लोकांची चेन गेलेले आहेत, त्यांची FIR आम्ही घेण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahilyanagar.